पहा पंढरपूरला किती बारी लागली, आषाढी धाकटी पंढरी.
व्हिडिओ करते का?
चंद्रभागेत बघा किती गर्दी, खूप गर्दी आहे आज. पाणी आलंय चंद्रभागेला. हे पुंडलिकाचं मंदिर, तेवढेच भाविक आहे दर्शनाला पण. बघा किती गर्दी. बारी तर किती लागली ही दर्शनाला. 4 वाजल्या, रात्रभर बारी आहे. 3 वाजल्यापासून लोक बारी लागलेली आहेत रात्री. आता दर्शन 10ला होतंय का 11ला काय माहिती. म्हातारे आले, तरणे आले, पोरं आले. काल सुट्टी होती रविवार. खूप लांबून बारी लागलेली ही गोपाळपुरापासून. कुठून आलात मामा तुम्ही? नेवासा. कधी लागलात बारीला?
3 वाजता.
3 वाजता. तुम्ही कुठून आलात?
बीड जिल्हा.
बीड जिल्हा. गेवराई का?
गेवराई.
किती जणी आहात?
6 जणी.
6 जणी आहेत का?
माणसं आहेत 3.
3.
4 माणसं.
4 माणसं आहेत का? बरोबर, गडी माणसं. कोणत्या मठात उतरलात?
उतरलो नाही आम्ही.
डायरेक्ट आलात? बर. म्हातारे पळत आहेत कंबर बांधू बांधू, पंचे बांधू बांधू म्हातारे पळत आहेत.
स्वराजा पिली का पण?
<laughs> चंद्रभागा.
स्वराजा काढी का विचारते मी तुला.
हा. <laughs> किती गर्दी बघा, मुंग्यासारखे माणसं येत दर्शनाला. बघा पुंडलिकाचं मंदिर, मंदिरापर्यंत पाणी आलंय आता चंद्रभागेचं. किती पाणी आलंय बघा. वासुदेव आले पैसे मागायला.
जनाच्या घरे देवा ओढले
हे बघा वासुदेव आले पैसे मागायला बारीला.
गोऱ्या कुंभारान देवा तोडवेले बाळा, केला प्रतिपाळ पांडुरंगा, केला प्रतिपाळ भीमा पांडुरंगा, जनाच्या घरे देवा ओढिले जाते.
केला प्रतिपाळ पांडुरंग पाळे.
हा काय कमारा.